हाय नमस्कार. तर शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि हो का आपला हे रेड गुजरात. आणि इकडं आता काय कारल्याचा प्लॉट. तर कारलं बघा आता कसं हिरवंगार भरले, जणू काय ती काय म्हणते फिरायला फिरायला गेल्या म्हणे.
केव्हीकेचा प्लॉट असताना दिसतोय मित्रांनो. कष्ट दमदार, यश पण दमदार. सर्वप्रथम आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि कोण नवीन असेल त्यांनी आपल्याला जे आता कोण सबस्क्राईब करतात चालतं त्यांच्यासाठी परत येत आहे त्यांचं आमच्या चॅनलमध्ये. आणि सर्व जुन्या आणि नवीन आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा आत्ता आपलं कारलं एकदम छान असं बसलेलं आहे. कष्ट दमदार, यश दमदार. ह्या प्लॉटमध्ये आपलं म्हणजे ह्या रानामध्ये आपलं पहिलं काय होतं, शिमला मिरची एकदम फेवरेट, माय फेवरेट प्लॉट म्हणजे शिमला मिरची. म्हणजे आम्ही शेतकरी जोडी एकदम जबरदस्त असं मित्रांनो आपला शिमलाचा प्लॉट बसतो. पण काय झालं की रान आपल्याला थोडकं असल्यामुळे मित्रांनो पीक बदलून बदलून घ्यावं लागतं, बरोबर. तर आता काय झालं की आपण पीक आता बदलून म्हणजे आपण केले कारलं. आणि कारलं बी मित्रांनो असं बसलं झाकपैकी हो का, एकदम छान असं बसलंय. आणि आता सेटिंग पिरियड आहे हो का, छान असं सेटिंग पण झालेलं आहे हो का, दिसतंय का? हा एकदम छान सेटिंग पण झालेलं आहे. आणि आपण ह्याचं कारलं तोडतोय मित्रांनो, वलांडा झालेला आहे. पहिलं पन्नास किलो निघलंय, परत शंभर किलो निघलंय. आता हळूहळू का मित्रांनो कारलाचं असं लागायला लागलेलं आहे, म्हणजे नाही काय अडचण, हळूहळू आपलं थेंबे थेंबे तळेसाचे आता असं वाढणार आहे का नाही. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे खासियत अशी सांगायची की लोकांचं म्हणणं आहे की रेड गुजरात पेरू सेटिंग होत नाही. मित्रांनो हा पहिला भ्रम काढा, हा पेरू उन्हाळ्यामध्ये सेटिंग होतच नाही, शंभर टक्के हे गॅरंटेड, तेवढंच खरं आहे, आज बी खरं आहे. पण हा बहार मित्रांनो आत्ता धरायचा आहे. कधी? आत्ता म्हणजे पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यात.
आणि मित्रांनो आत्ता जर धरला भार तर आपला मला वाटते साधारणतः तो भार पुढचा उन्हाळा येईपर्यंत चालतोय. मी म्हणतो चार महिने तीन महिने झाडाला वेळ आस विश्रांती भेटली म्हणून काय मित्रांनो बिघडेल का? सवय लागली की सारखं त्या म्हशीसारखं दूध दिलं पाहिजे त्यांनी. तर तसं नाही मित्रांनो, तर सारखं सारखं कोणत्याही गोष्टीचा कोणतीही गोष्ट जास्त खाल्लं तरी मित्रांनो त्याला त्रास आहे, जास्त पिलं तरी त्रास आहे, लय पैसा आला तरी त्रास आहे आणि कमी आला तरी त्रास आहे. मित्रांनो कोणत्याही गोष्टीचा अतिरेक चांगला नाही. आम्हाला शेतकरी जोडीला आजपर्यंत एवढंच कळलं आहे. हां तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, या इकडे तुम्ही, तर तुम्हाला दाखवतो का हे आपला रेड गुजरातचा प्लॉट आहे. आपण स्वतः मित्रांनो ही घरी तयार केलेली झाडं आहे ती घरी घरी म्हणजे आपण स्वतः आपण रेडची रोपं तयार करतो, आपण घरी लावण्यासाठी केली होती. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो सेटिंग बघा तुम्ही फक्त आता, हो का पूर्ण झाड इतकं सेटिंग जबरदस्त झालेलं आहे मित्रांनो. कुठेही बघा, आत्ता ह्या झाडावरती पस्तीस ते चाळीस नग सेटिंग येतं, पस्तीस ते चाळीस नग. हां, मग आज मित्रांनो तीनशे ग्रॅमने धरलं तर पस्तीस तरी किती झालं? पस्तीस दोन्ही सत्तर, पस्तीस त्रिक पंच्याण्णव, सॉरी पंच्याऐंशी, पंच्याण्णव म्हणजे पंचेचाळीस झालं, पंच्याण्णव नऊ पॉईंट पाचशे म्हणजे साडेनऊ किलो माल मित्रांनो तयार झाला.
पस्तीस.
आज आपल्यापाशी झाडे आहेत चारशे, आठ किलो पकडा, किती पकडा? आठच पकडा, नऊ पण राहू द्या मोर द्या. हां, आठ किलो पकडा, आठ चौक बत्तीस झालं, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, आठ चौक बत्तीस, तीन हजार दोनशे किलो माल रेडी झाला. शंभर ऐंशी नव्वद एकशे वीस दीडशे एकशे ऐंशी प्लस. कधी बी मार्केटाचं काय होईल भडका कधी उठत सांगता येत नाही. कमीत कमी सत्तर रुपये धरा, सात एक एकवीस मस्तपैकी दीड दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये माल तुटून जाईल. छानपैकी आपलं शेतकरी जोडी आनंदाने जगू आणि तुमच्यासारख्या मित्रांची फक्त आपल्याला साथ पाहिजे मित्रांनो. एवढाच विषय होतो की आपलं व्हिडिओ थोडंसं लेट पडतात आहे, पण मित्रांनो हे आपण घरी तयार केलेला ब्रँड आहे. आज एकशे पासष्ट रुपयाला ही झाड पोच आहे, एकशे पासष्ट रुपयाला एक झाड मित्रांनो पोच होतं आहे. आज कॉस्ट पाहिजे तर मित्रांनो घरी लावायला काय अडचण नाही, आपण स्वतः केलं, स्वतःच्या मेहनतीने आपण हे झाड उभा केलं आणि स्वतः आज हे पकडलंय बी आणि आज इतका भरपूर माल पण लागलेला आहे. तर चला मित्रांनो, होल पैसे काय झालं, मग अशी बायकोने मोटर चालू केली आणि कॉक होता बंद. सकाळी काय झालं, <clears throat> हा एक सांगायचं झालं, काय झालं, ती मेन पाईपलाईन आहे, त्याला जोडलं होलचं पाणी, घरी न्यायचं म्हणलं की त्या पाईपलाईननं, मग ती आता पेरूला ह्याला औषध सोडायचं म्हणलं की मग त्याचं कॉक बंद करावं लागतो, तर ते पाणी विहिरीत उतरायचं, बोरमध्ये उतरायचं आणि ते नंतर आपण प्यायचं. परत आपल्या परिवाराला धोका, सगळ्यांना धोका, सगळ्या जीवजंतूला धोका म्हणा थोडक्यात. मग त्याच्यामुळे सकाळी कॉक बंद ठेवला, ही आली बटन दाबलं, धार दिवशी बार झाला. तर चला बघूया कशी झाडं बिडं रगाड चालते बघा मित्रांनो. काय होते ह्याचं बी खाद्य याला भेटतं बघा, जबरदस्त नादच करा ना सेटिंगला. अगं बाया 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 बाया, हो का गाठी चालते तयार. हे बघा, हे बघा, हे बघा गाठी एका झाडाच्या मोजा मोजा शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी नादच करायचा ना. चला हे बघा, कोणतं बी झाड घ्या, हेच नाही कोणतं बी घ्या. हे बघा गाठी, हे बघा, हे बघा, बघा हो का, कोणतंही घ्या. तर का मित्रांनो आपलं इथं बोर आहे आणि ही बोरचं मित्रांनो हे काय झालं होतं, कॉक बंद असल्यामुळे धार दिशे उडून पडलो का, उडून जे पडलं ती सोका सारं एल्बो बिल्बो मोडून ओकेमध्ये कार्यक्रम झाला याचा. तर जाऊ दे मित्रांनो, एक सेकंड एल्बो होता आपल्या घरी, ते वापरला आपण आणि हा नवीन एक आणला होता एक्स्ट्रा. चालतं आता ही ठेवून देऊ आपल्याला, कधीतरी हा लागणारच आहे. इथे एक पॅनल पिटी आपली, ही पाऊस जा जाऊ नये म्हणून वरून आपण ही झाकलेलं आहे.
तर हो का अशा पद्धतीने मित्रांनो इथं पाईप पण हो का यात असा होता ना, हो का हे सगळं मुरून पडलं ना इथं सॉकेट सॉकेट आता घेतला जोडून व्यवस्थित, आता काय अडचण येणार नाही मित्रांनो. तर हो का आपला छान असा हा रेड बी छान दिसतोय इकडे, हो का इकडे पेरू. आणि हो का इथं तुम्हाला धावतो, इथं झाडापाशी बसलोय म्हणजे आता इथं मागं सरून काय अडचण नाही. तर बघा आता सेटिंगच फक्त बघा, काय नाही हो मित्रांनो, लय सेटिंग आहे जबरदस्त. फक्त त्याला बाहेरही मित्रांनो आता जर धरलं तर आता इथं आपण शेंडा हाणलेला आहे असा, इथं मागं सेटिंग झालं, इथं शेंडा मारलेला आहे. हा मागचा माल उतरून घेतो बरोबर मित्रांनो, लगेच दोन शेंट फुटत्यात आणि लगेच या दोनचा दुसरा भार, म्हणजे जवळजवळ मला वाटतं ही चार पाच महिने आता हे असं श चालतं आणि भरपूर माल निघतो. आणि परत दोन तीन महिने उन्हाळ्याचं राहू दे ना मग वेस्ट, काय अडचण नाही आपल्याला, थोडी झाडांना भेटू दे रेस्ट. हां एवढा जर माल आपल्याला रेडनी दिला तर मला कसं वाटतं की थोडीशी रेस्ट भेटली पाहिजे झाडाला, तर आपल्याला वाटतं की वर्षभर माल भेटला पाहिजे. अहो मित्रांनो मला म्हणायचं आत्ताचा हा जो माल आहे ना एकदा जर चालू झाला ना तर हा माल जवळजवळ मला वाटतं हा शेंड्याव शेंडा शेंड्याव शेंडा असं करत जवळजवळ हा माल अजून उन्हाळ्याचा फेब्रुवारी म्हणजे जानेवारी फेब्रुवारी पत्र चालतोय, परत मार्च एप्रिलला खूप ऊन असतं आहे का नाही, मग त्या टायमिंगला दोन तीन महिने थोडं रेस्ट राहू द्या, परत जूनला वातावरण बदलतं धरा परत, मग काय अडचण नाही. असं मित्रांनो हळूहळू हळू आपण आता शेतकरी जोड्या चॅनलमध्ये सगळेजण तुम्ही आता या आणि सगळे आपलं जे कोण नवीन असेल त्यांनी होय काय म्हणायचं आहे सबस्क्राईब करा म्हणलं आमच्या शेतकरी जोडीला आणि
मग का नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जुने असतील त्यांचं स्वागत.
सबस्क्राईब करा, सगळ्यांचं स्वागत आहे. नवजूनच काय विषय आहे का कसं सेटिंग आहे. तर असू दे मित्रांनो, तर आता थांबू आपण इथं, आता आम्ही घरी जातो, खूप वेळ झालेला आहे आणि आता झालं आहे आपलं काम तर जवळजवळ रानातलं आणि कारला पण खूप छान असं बसलेले सगळ्यांच्या आशीर्वादाने मित्रांनो. आणि चला मग आता इथंच थांबू, सगळ्यांची रजा घेतो, बाय बाय.